नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सहा ऑक्टोबर म्हणजे सोमवारी आलेली आहे कोजागिरी पौर्णिमा. या कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ सहा ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती ही सात ऑक्टोबर रोजी नऊ वाजून सतरा मिनिटांनी होणार आहे. आणि म्हणूनच कोजागिरी पौर्णिमा सहा ऑक्टोबरला म्हणजे सोमवारी साजरी केली जाणार आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचे महत्त्व हे वेगवेगळे असतं. कोजागिरी पौर्णिमा ही वर्षातील सर्वात मोठी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला असं म्हटलं जातं. कोजागिरी पौर्णिमा हा लक्ष्मीचा जन्मदिन म्हणून देखील ओळखला गेला आहे. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती जागृत अवस्थेमध्ये भ्रमण करत असते. जो व्यक्ती तिची सेवा, उपासना, उपाय करत असते त्या व्यक्तींच्या माता लक्ष्मी धन संपत्ती, ऐश्वर प्रदान करते असे. आणि म्हणूनच या कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री बारा वाजेपर्यंत जागरण करून देवी लक्ष्मी, भगवान इंद्र, कुबेर आणि चंद्रदेव यांची पूजा केल्याने कोजागिरी पौर्णिमेचा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. कोजागिरी पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची पौर्णिमा आहे तर ती मानली जाते. तर रात्री बारा वाजता आपल्याला तुळशीपाशी आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारापाशी तुपाचा दिवा हा लावायचा आहे. ते लावल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि तुळशीपाशी दिवा हा आवर्जून प्रज्वलित करायचा आहे. लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, प्रसन्न करून घेण्यासाठी असे उपाय किंवा असे दिवे आपल्याला घरामध्ये या दिवशी लावले जातात. या दिवशी ज्या घरामध्ये अंधार असतो तर तेथे माता लक्ष्मीची बहीण अलक्ष्मीचा वास असतो आणि म्हणूनच या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी किमान रात्री बारा वाजेपर्यंत तरी आपल्या घरामध्ये कोणत्याही कोपऱ्यामध्ये अंधार राहणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. या दिवशी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा सोळा कलांनी परिपूर्ण असतो. तो त्या अमृ तो त्या प्रकाशातून अमृतात वर्षाव करत असतो. म्हणून प्रत्येकाला पंधरा मिनिटांनी हा का होईना चंद्रप्रकाशामध्ये आवर्जून उभं राहावं. यामुळे आपल्या कुंडलिकेमधील चंद्रदोष हा दूर होतो, आपले आरोग्य सुधारते आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. धार्मिक दृष्टिकोनातून कोजागिरी पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी स्नानाला आणि दानाला अतिशय महत्त्व देण्यात आलेले आहे. म्हणूनच या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करतात तर काही जण तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करतात. गंगेच्या पाण्यामध्ये लक्ष्मी वास्तव्य करत असते, परंतु सर्वांना पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच घराच्या घरी तरी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून आंघोळ जर केली तर आपल्याला श्री श्रीमंती योग येईल. जीवनातील सर्व अडचणी, संकट, शत्रू, करणी बाधा नष्ट होऊन किती कठीणातील कठीण इच्छा आहे तर ती पूर्ण होईल.
कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही. तर हा उपाय आहे तर तो आपल्याला कोणत्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे आणि कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर सर्वात अगोदर तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. तर माता लक्ष्मीचा एक मंत्र देखील मी तुम्हाला सांगणार आहे, तो देखील तुम्ही म्हणायचा आहे. लक्ष्मी तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर भरपूर आशीर्वाद प्राप्त करेल. तर आपल्याला बघा हा उपाय जो आहे तो कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. म्हणजे सोमवारी हा उपाय आपण करणार आहोत. सोमवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान केले तर त्याचे फळ आपल्याला दुपटीने मिळते. ब्रह्ममुहूर्त सर्व देवी देवता स्नान करत असतात आणि म्हणूनच या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणूनच तुम्ही या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पहाटे साडेचार वाजेपासून ते साडेसहापर्यंत किंवा साडेपाच वाजेपर्यंत स्नान करण्यास जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर तुम्हाला या वेळेमध्ये नाही शक्य झालं तर तुम्ही सकाळी तुम्ही लवकरात लवकर स्नान करायचं आहे. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहे, कारण पहा काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये असतात. या गोष्टी आपल्या प्रगतीत खूप परिणाम करत असतात आणि पौर्णिमेच्या दिवशी म्हटलं तर स्नानाला विशेष महत्त्व दिले जाते. म्हणूनच तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो आवर्जून कोजागिरी पौर्णिमेला करायचा आहे. घरातील अगदी लहानांपासून मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही जी वस्तू आहे तर तुम्हाला सांगितली आहे तर ती सर्वांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हा माता लक्ष्मी, भगवान विष्णू, कुबेर आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. माता लक्ष्मी आणि कुबेर देवता हे आपल्यावर प्रसन्न होतात. आवर्जून आपल्याला हा उपाय आहे तो करायचा आहे. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करून देखील आपली इच्छा पूर्ण होत नाही असं आपण म्हणतो. आपण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, यश मिळावं, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात म्हणून आपण काबाड कष्ट करतो किंवा आपण आपल्यावर कोणताही अडचण येऊ नये म्हणून काही उपाय करतो. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा एक उपाय मी सांगणार आहे तर तो करायचा आहे. जीवनामध्ये भरपूर यश, संपत्ती, पैसा, आशीर्वाद मिळेल अशी आपली प्रत्येकाची इच्छा असते. माता लक्ष्मी, भगवान कुबेर देवता कृपादृष्टी आपल्यावरती असावी. आपल्या घरामध्ये कधीही आर्थिक टंचाई सामना करावा लाग करावा लागत नाही. आपल्या कष्टाला आणि मेहनतीला भरभरून यश मिळते. त्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत करून देखील आपल्याला पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही कारणास्तव खर्च होऊन जातो किंवा पैसा हा आपल्याकडे टिकत नाही, आपल्याकडे पैसा स्थिर राहत नाही, आपल्या कष्ट, यश आणि मेहनतीला आपल्याला साथ मिळत नाही, पैसा हा स्थिर राहत नाही आणि कष्ट आणि मेहनत हे यश आपल्याला मिळते. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा एखादा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल, शत्रू तुमच्यावर समोर वार करत असेल, तुमच्याशी भांडण करत आहे, तुम्हाला त्रास देत आहे, एखादा शत्रू गुपित आहे तो तुमच्यावरती गुप्तवार करत आहे आणि या शत्रूमध्ये तुमच्या आयुष्यात काही अडचणी आहेत तर ते येत असतात. शत्रूमुळे तुमची प्रगती थांबत असेल तर तुम्ही हा शत्रू शत्रू दूर होण्यासाठी, शत्रू नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय करू शकता. जेव्हा ही एक वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण टाकून आंघोळ करू, शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. बऱ्याच वेळा आपण ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकत नाही, घरातून एखाद्या ठिकाणी जात असतो आणि जेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा आपले कधी कधी चांगले होत नाही, त्या जागेवर काहीतरी विपरीत घडत असते आणि तेथे जाऊन पण थांबत आपले काही विपरीत घडते किंवा आपले वाईटच होत असते. नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती असते तर ती आपल्यामध्ये प्रवेश करते आणि आपण त तसंच घर घरामध्ये तेही नकारात्मक ऊर्जासुद्धा आपल्या घरामध्ये प्रवेश करते असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये समस्या, अडचणी, अडथळे हे आहे तर ते सुरू होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा अडचणी यायला सुरुवात होते. तसेच आप आपण बाहेर दररोज इतर लोकांमध्ये भेटत असतो. प्रत्येक व्यक्ती हा चांगला असतो असं नाही. बऱ्याच वेळा अशी काही लोकं असतात तोंडावर गोड बोलतात परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट तर असते. सतत ते आपलं वाईट व्हावं असं ते चिंतत असतात, त्यांना वाटत असतं. तर अशा लोकांचा नजरदोषसुद्धा आपल्याला लागत असतो आणि त्यामुळे सुद्धा आपली प्रगती, अडचणी ज्या आहेत तर ते येत असतात. म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्या आणि पौर्णिमा या दोन तिथी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या दोन तिथींना करायचा आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला आंघोळीचं पाणी आहे काढायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात अगोदर महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ती म्हणजे हळद. बघा, हळद ही लक्ष्मी आला अतिशय प्रिय आहे. हळद टाकून आपण स्नान केलं तर आपल्याला आर्थिक समस्या दूर होतात. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्यावर प्राप्त होतो आणि आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे, ऊर्जा आहे तर ती सुद्धा दूर होते. म्हणूनच एक चिमूटभर हळद ही आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर पुढची वस्तू आहे ते म्हणजे तुळशीपत्र. तुळशीचे एक पान आहे तर ते देखील आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहे. साक्षात माता लक्ष्मीचे प्रतीक मानलं जातं आणि जर आपल्या तुळशीकडे आंघोळीचं पाणी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली तर देवी लक्ष्मी आशीर्वाद हा आपल्यावर कायम राहतो. आपले एक तुळशीपत्र आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे गाईचं कच्चं दूध. बघा, या दिवशी दुधाला खूप महत्त्व देण्यात आलेले आहे. तर आपल्याला एक चमचा कच्चं दूध आहे तर या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकायचं आहे आणि आपल्या कुंडलिकेतील जे काही चंद्रदोष आहे तर तो दूर होतो. तसेच आपल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळते, आपल्या आयुष्यात सर्व समस्या दूर होतात आणि म्हणूनच तुम्हाला गाईचं कच्चं दूध एक चमचा हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे.
आणि या तीन वस्तू टाकून आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी स्नान करायचं आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप आहे तर तो करायचा आहे आणि तुम्हाला डोक्यावरून हे स्नान करायचं आहे. स्नान करत झाल्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला देवघरातील सर्व देवी देवतांची विधिवत पूजा करायची आहे. त्यांना पंचामृताने दुधाने अभिषेक घालायचा आहे आणि स्नान वगैरे घालून आपल्याला देवघरामध्ये विधिवत पूजा करून आपल्याला घरात द धूप, दीप, अगरबत्ती, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा हा आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. अगदी प्रसन्न वातावरण आपल्याला करून घ्यायचं आहे. यामुळे देवी लक्ष्मी आपल्या प्रसन्न होत असते आणि कोजागिरी पौर्णिमेचा हा माता लक्ष्मीचा प्रसन्न करून घेण्याचा दिवस आहे. खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. तसेच या दिवशी प्रत्येक आईने हे उपवास आहे, व्रत आहे तर करायचं आहे. व्रत आपल्या मुलांसाठी केलं जातं. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जर आईने हे व्रत केलं तर आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व समस्या या दूर होतात, आपल्या मुलांची प्रगती होते, संकट, अडचणी, अडथळे सामोरे जावं लागत नाही, त्याचवरील सर्व अडचणी ह्या दूर होत असतात, विघ्न हे दूर होतात. म्हणून प्रत्येक आईने कोजागिरी पौर्णिमेचे व्रत आहे तर ते करायचं आहे. तर अशा प्रकारे ह्या आंघोळीच्या पाण्यामध्ये वस्तू टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. नक्कीच माता लक्ष्मी भगवान विष्णू तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होईल. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.